अवघड असतं भावनिक माणसासाठी एखाद्याला विसरणं आणि त्याच्या लाभलेल्या सहवासाला विसरून जाणं. पण तरीही त्यावर मात केली पाहिजे हे मात्र नक्की. कारण त्या व्यक्तीच्या सवयीनं बिनधास्त राहणं, हसणं, बोलणं या सगळ्या दैनंदिन गोष्टी परिणाम होतो. निराशा येऊन काहीच करण्याची इच्छा नसते. त्यामुळं भावना सतत जाग्या होत राहतात आणि आपण कुठं चुकलो याचं मंथन सुरू होतं. पण त्या व्यक्तीला काय वाटतं ह्याचा आपण कधीच विचार करत नाही. किंवा ती व्यक्ती खरंच तितकी पात्र आहे की नाही, की तिच्या विचारात तिच्या सवयीनं आपण आपल्यालाच विसरत चाललो आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. टाळी एका हातानं वाजत नाही. जर आपण चुकलो असेल तर समोरचा चुकू शकतो, पण एकटा दोषी कसं? जर त्याच्या सवयीनं आपल्याला त्रास होतो तसा त्यालाही होतो का ते पाहणं, अनुभवणं गरजेचं असतं. नुसतं त्याच्या आठवणीत स्वतःची दैनंदिनी खराब करू नये, त्याचा काहीच उपयोग नाही. तर आपल्या आठवणीत त्याची दैनंदिनी तपासली पाहिजे, तेव्हाच कळेल की आपण त्याच्यासाठी महत्त्वाचे आहोत का, आणि आहोत तर तो आपल्यासाठी आपल्या सवयीनं त्रास करून घेत आहे की काही बिनधास्तपणे तो राहतोय ते पाहणं आवश्यक आहे. मग समोरचा आपल्याशिवाय राहू शकतो तर आपण का नाही हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारावा आणि तसे बदल करावेत. मैत्री असो वा नातं, त्यात भावना दोघांमध्ये असावी लागते तरच ते जीवनभर टिकतं. अन्यथा अर्धवट सोडायची वेळ येते तेव्हा भावनिक माणसाला त्याचा भयानक त्रास होतो आणि अभावनिक माणसाला काडी मात्र फरक पडत नाही.